आज राष्ट्रवादी काँग्रेसची अजितदा गट त्यांची रॅली आहे आणि प्रतिभा शिंदे वगैरे जे आहेत त्या मोठ्या कार्यकर्त्या जे आहेत त्यांचा नेत्यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश आहे त्या कार्यक्रमासाठी आलेला आहे बारीक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्याच्या तयारी तर येणारच आहेत येणारच आहे आणि प्रत्येक जण त्या आपापला पक्ष वाढवण्याची जी आहे प्रयत्नाची पराग करतो तो त्यांचा लोकशाहीत अधिकार आहे त्या धुळ्यामध्ये गिरीश महाजनांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे पालकमंत्री राष्ट्रीय पालकमंत्री पदावरून पालक तो पिढा कायम असताना ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की नाशिकचा पालकमंत्री असं आहे त्यांनाही होऊ द्या कोणालाही होऊ द्या मला कल्पना नाही कारण मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची जी बैठक होती त्याच्यामध्ये मी काही नसतो मला असं वाटत की जस रायगड मध्ये आमची एकच सीट आहे पण त्याच्यासाठी ते जे आहे आम्ही पालकमंत्री पदाचा आग्रह धरतो तसं आमच्या लोकांनी सांगेन की सात आमदार सगळ्याच्या नाशिकचे आहेत त्यासाठी त्यांनी सुद्धा तेवढाच आग्रह नाशिकसाठी धरावा आपला आग्रह काय म्हटला पालकमंत्री पालकमंत्री कोण होणार हा महत्वाचा मुद्दा नाही सात आमदार जर एकाच पक्षाचे असतील तर त्या पक्षाला ते पालकमंत्री पद मिळालं पाहिजे असं मला वाटतं आणि ते मी आमचे जे अजितदादा आणि कोण तटकरे व त्यांच्याशी बोलेन एक आमदार आहेत तिथे आपण एवढी शक्ती लावतो सात आमदारांसाठी सुद्धा शक्ती लावा साई बाबा मिळाला तर इच्छुक आहे नाही तर नाहीये तुम्ही उलट सुलट थांबून आम्ही इच्छुक आहे मला आहे हे बघा आम्ही जास्तीत जास्त त्या मंत्र्यांमध्ये जे मंत्री आहेत त्याच्यात जास्तीत जास्त सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट झेंडा वंदन मिस केलेलं आहे एक्क्याण्णव पासून त्यामुळे जे आहे त्यामुळे त्याचा काही विशेष मला काही दुःख आहे अशा भाग नाही भा, ना। नियमाने हे व्हायला पाहिजे बॅनर लगा आहे राष्ट्रवादी कार्यालय पवार आपल्या स्वागताचे जे बॅनर आहेत ते शरद पवार गटाच्या कार्यालयावर लागलेले कोणी लावले ते कार्यक्रम मला वाटत की असं त्यांची जर त्यांचा जर विरोध असेल तर ते आपण आपले बॅनर केलेला ठीक आहे आनंद आहे स्वागत करायला तर काय कोणाचं आहे देखे भाई मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो

पुढचं ते काय म्हणाले दोन काँग्रेस पुढचं काय म्हणाले ते तुम्ही अर्धवट बोलत जाऊ नका त्यांचं पूर्ण भाष्य काय ते पहा त्यांनी सांगितलं त्यावेळेच्या काँग्रेसची मनस्थिती आणि लोक असे होते की जरी मी वसंतदादा पाटील यांचं सरकार पाडलं तरी ज्या वेळेला आवश्यकता भासली त्यावेळेला वसंतदानीच सांगितलं की आपल्याला सरकार आणायचंय आणि ते सांभाळायचं असेल काँग्रेस शरद पवारांना आपण परत मुख्यमंत्री केलं पाहिजे हे वसंतदाच सांगितलं तर असे हे नेते होते असं त्यांना सांगायचं अर्धवट सांगू